अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या स्नेह संवादु या यूट्यूब चॅनेलच्या सुरुवातीलाच मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आजचा व्हिडिओ बनले बनवलेला आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्नेह आणि सद्गुरुकृपा या दोन्ही गोष्टी जर माणसाच्या बरोबर असतील तर तो जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि त्या दृष्टीनं आपल्यासारख्या विचक्षण श्रोत्यांना आठवत असेल ती ज्ञानोबा माऊलींची एक ओळ, पुढा स्नेह पाझरे, पुढा स्नेह पाझरे, मागा चालती अक्षरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे, शब्द पाठी अवतरे कृपाधी. ही कृपा ही माझ्यावर सद्गुरूंची आहे, तुमच्या स्नेहाची आहे आणि त्यामुळेच मला या यूट्यूब चॅनेलसाठी प्रेरणा देणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आरंभीच कृतज्ञता व्यक्त करणार आहे. ही कृतज्ञता व्यक्त करत असताना प्रश्न काहींना असाही पडला असेल की सेवानिवृत्तीनंतर आता मी या आधुनिक माध्यमाचा वापर घेऊन आपल्याशी संवाद का साधते? मित्रमैत्रिणींनो, मला असं वाटतंय की मतभेद तुमच्या माझ्यामध्ये असतील, परंतु मनभेद हे कधीही वाईटच. आणि आज सगळ्याच क्षेत्रामध्ये ज्यावेळेला मी वावरत असते त्यावेळेला एक आई म्हणून, एक आजी म्हणून, एक शिक्षक म्हणून मला असं जाणवतं की या मतभेदाचं रूपांतर हे मनभेदामध्ये कधी होतंय हे कळतच नाही आहे. खरं तर आपण असं म्हणतो की वादे वादे तत्व बोधते, तत्वबोध होतो, संवाद वाद घातला पाहिजे, परंतु आज त्या वादाचं रूपांतर हे विवादामध्ये झालेलं आहे. आणि अशा वेळेला जर आपण समाजाचं काही ऋण लागत असू, ईश्वरी कृपेने, सद्गुरू कृपेने जी काही वाणीचं वरदान आपल्याला लाभलेलं आहे, अभ्यासाचं एक वरदान लाभलेलं आहे, तर ते वरदान आपण या माध्यमातून समाजापुढे ठेवावं. आणि हे ठेवत असतानाच भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये असं लक्षात येतं की केरळपासून ते काश्मीरपर्यंत आणि तिकडे सुदूर आसामपर्यंत असे संत, असे विचारवंत होऊन गेले की ज्यांनी या स्नेहाला आणि या प्रेमाला एक समाजाला जोडण्याचं माध्यम म्हणून स्वीकारलेलं आहे. हे स्वीकारत असताना एक असं नक्कीच आहे बघा की आपल्याला अतिशय विषण्ण करणारी गोष्ट जर कोणती असेल तर ती आहे, आज कितीही आपण नाही म्हटलं तरी आज आपण एकमेकांना कमी लेखतोय. उघड उघड जातीभेद म्हणत नाही, पण जातीभेदाचा अनुभव वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येतोय. कुठेतरी आपली जात ही एका अर्थानं पॉवर बँकसारखी वापरली जातीये. आणि अशा वेळेला मला असे संत आठवत आहेत, मला असे विचारवंत आठवत आहेत की ज्यांनी या जातीभेदाविरुद्ध अडीच अक्षर प्रेमाची वापरलेली आहे आणि या प्रेमाच्या अक्षरांच्या आधारे समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा समाज प्रबोधनाचा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये आळवार नायनमार संतांपासून महाराष्ट्रातले संत असतील, गुजरातमधले असतील, राजस्थानमधले असतील, अगदी काश्मीरमधले असतील, आसाममधले असतील, कुठलाच प्रदेश हा या अडीच अक्षरांपासून वंचित नाही. किंवा या सगळ्या संतांनी जो जातीभेद निर्मूलनाचा प्रयत्न केलेला आहे तो देखील नवीन पिढीला आपल्याला सांगायला पाहिजे. कारण माझा जो काही थोडाफार वाचन आहे, माझा जे थोडाफार अभ्यास आहे, ते असं सांगतं की आजच्या भारतीय संविधानाला सुद्धा आपल्याला कुठेतरी या सगळ्या संतवाणीची एक बैठक आहे. जर तुम्ही संविधानातली बावीस चित्र पाहिली तर ती चित्रसुद्धा आपल्याला अंतर्मुख करणारी आहेत. संविधानाचे आपले शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर असणारा संत कबीरांचा प्रभाव असेल किंवा जेव्हा तीन फक्कड गुरूंमध्ये ते गौतम बुद्धांचा देखील समावेश करतात, तेव्हा आपण असा नक्कीच विचार करायला पाहिजे की अशी काहीतरी शक्ती या संत म्हणजे दिग्दर्शन करणाऱ्या लोकांमध्ये आहे. कारण महाभारतामध्ये संतांच्या संदर्भामध्ये संत कोण असं ज्यावेळेला यक्षाने प्रश्न विचारला तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिलं, संत म्हणजे दिक, दिशा दाखवणारे. आणि आज ही दिशा दाखवणं फार गरजेचं आहे. ही आपली अवस्था कशी झाली आहे बघा. मला पुन्हा आठवत आहे ते एक आळवार संत पेरिय पुराणामध्ये त्यांच्या त्यांचं अतिशय सुंदर वचन आहे. ते वचन इसवी सनाच्या सातव्या आठव्या शतका इतकंच आजच्या काळाला देखील लागू पडणार आहे. तो पेरियार संत असं म्हणतो की का रे माझ्या मना, का रे माझ्या मना, स्वतःच्या भाराखाली पिचणारा तू. आज बघा आपण दिवसेंदिवस माणूस अंतरिक्षाला स्पर्श करतोय, पण त्याच वेळेला अंतर्मनाच्या त्याचं जे ढासळणं आहे, त्याच्यासाठी त्याचं जे खचणं आहे, उदाहरणं सांगायला नको, पण ती सगळी अवतीभोवती आहेत. आणि अशा वेळेला तो संत जे म्हणतो, का रे माझ्या मना, स्वतःच्या भाराखाली पिसणारा तू अजून माझ्या पुढेच का धावतो आहेस, अजून माझ्या पुढेच का धावतो आहेस, ये थांब जरा, ये थांब जरा, मला सहकार्य दे, मला सहकार्य दे. आपण दोघे एकत्र मिळून, सहकार्य कशासाठी आहे बघा, मनाचं सहकार्य, व्यक्ती आणि तिचं अंतर्मन यांचं सहकार्य कशासाठी आहे, तर आपण दोघे एकत्र मिळून रचना करू शब्दांची, रचना करू शब्दांची. कसे शब्द? ऐकायला कोमल, ऐकायला कोमल आणि बोलायला रसाळ अशा शब्दांची, बोलायला रसाळ अशा शब्दांची, परमेश्वराचे स्तोत्र गाणाऱ्या शब्दांची, परमेश्वराचे स्तोत्र गाणाऱ्या शब्दांची. परमेश्वर या संकल्पनेवर आपला विश्वास असेल नसेल मला माहिती नाही, परंतु अशा धर्मामध्ये तुम्ही आणि मी वावरतो आहोत की तो धर्म असं सांगतो, धर्मो धारयती प्रजा. जो समाजाला संघटित करतो, एकत्र करतो, तोच धर्म. आणि मग मला असं वाटतं की त्या संघटनेचा जो निर्माता असेल, त्या संघटनेचा जो एक मज्जा रज्जू असेल समाजाचा, तर त्याच्या निमित्तानं या सगळ्यांना जर आपल्याला एकत्र करायचं, तो मज्जारज्जू जर बळकट करायचा असेल तर आपण काय करायला पाहिजे की आपण दोघे एकत्र मिळून रचना करू शब्दांची, ऐकायला कोमल आणि बोलायला रसाळ अशा शब्दांची. हे दोघे कोण आहेत? माझ्या दृष्टीनं हे दोघे म्हणजे जी वक्त्याच्या भूमिकेतून किंवा काही संवादकाच्या भूमिकेतून मी आपल्याकडे येणार आहे ती मी असेल आणि ऐकणारे तुम्ही आहात. आपल्यामध्ये भौतिक अंतर खूप आहे, परंतु मला असं वाटतं की त्या भौतिक अंतराच्या पलीकडे आपली जी सगळ्यांचीच एकत्र इच्छा आहे की आपल्याला काहीतरी संघटन करायचं आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि या एकत्र येण्यातून ज्याच्याजवळ विलक्षण ऊर्जा आहे, विलक्षण शक्ती आहे, अशा आपल्या तरुण पिढीला आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे. थोडंसंच म्हणते कारण मुळात ही मंडळी किती सक्षम आहेत. आमच्या पुण्यामध्ये आत्ताच पंधरा दिवसापूर्वी सृजन नावाचं एक अतिशय सुंदर असं प्रदर्शन भरलेलं होतं आणि त्या प्रदर्शनामध्ये थक्क करणारी सगळे एक्सपेरिमेंट्स, थक्क करणारे प्रयोग हे या मुलांनी मांडलेले होते. ही मुलं विशी बावीशीची असतील फार तर. आणि म्हणून मला त्याच्यानंतर आणखी तीव्रतेने असं वाटायला लागलं की अरे नाही, ह्या सगळ्या त्यांच्या त्या सृजनाला आपण कुठेतरी एका संवादाची बैठक देणं गरजेचं आहे. मात्र हा संवाद आपला कसा असावा, हा कसा असावा याच्याबद्दल आपले हा संवाद कसा असावा याच्याबद्दल महात्मा बसवेश्वर यांचं एक मला वचन आठवत आहे की ते नुडीदरे मुत्तीन हारदंती बरेकू, अर्थात वाणी कशी असावी याचं काही त्यांनी मापदंड सांगितले. ते असं म्हणतात की वाणी असावी माणिकाच्या तेजापरी, वाणी असावी माणिकाच्या तेजापरी लखलखणारी, मा वाणी असावी मोत्याच्या हारापरी. कसा सुंदर तो हार लक्षात येतो बघा. वाणी असावी मोत्याच्या हारापरी, वाणी वाणी असावी स्फटिकाच्या घणापरी. परंतु पुढचं वाक्य फार महत्त्वाचं आहे की वाचेपरी नसल्यास आचरण, वाचेपरी नसल्यास आचरण कैसा होईल कुडल संगमेश्वर प्रसन्न. वाचे आणि उक्ती आणि कृती, तुकोबारायांनी आपल्याला हेच सांगितलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. मला असं वाटतं बघा की आज आपल्या उक्ती आणि कृतीमध्ये कुठेतरी अंतर पडत आहे. आपण अंतर्मनात एक असतो, बाह्य आचरणात वेगळे असतो आणि म्हणूनच आपल्याला एकत्र येऊन हे स्नेहसंवादू करायचा आहे. हा स्नेहसंवादू करत असताना अर्थातच आजच्या सगळीच मला काही ही टेक्निकल भाषा वगैरे येणार नाही, परंतु मी तुम्हाला आवाहन करेल की मी जेव्हा तुमच्या भेटीसाठी येईल तेव्हा सबस्क्राईब करा. तुम्हाला जे काही प्रश्न पडतील ते प्रश्न हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मला काही प्रश्न विचारा, काही विषय सुचवा, कारण शेवटी हे चॅनेल जे आहे हे तुमचं आणि माझं आहे. अर्थात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, प्रत्येक वेळेलाच तुम्हाला माझे विचार पटतील असं नाही. अर्थात हे माझे विचार असण्यापेक्षा पुन्हा एकदा मी हे करते की भारतभर पसरलेल्या वेगवेगळ्या संतांचे, विचारवंतांचे, समाजपुरुषाचे विचारच मी आपल्या पुढे मांडणार आहे. ते मांडत असताना हे विचार जर आपल्याला पटले नाहीत तर आपण त्याची प्रतिक्रिया नक्कीच देणार आहात, परंतु ती प्रतिक्रिया मला असं वाटतं सुसंस्कारित भाषेत असावी. ही प्रतिक्रिया हे करत असताना आपण जर खरोखरच आपल्याला आपला संवाद हा स्नेहपूर्ण व्हायचा असेल तर भाषेला सुद्धा आपल्या काही बंधनं घालणं हे आवश्यक असतं. ती बंधनं आपण घालताल याची मला खात्री आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा सगळा जो काही खटाटोप मी करते, मी खटाटोपच म्हणते कारण तुमच्या दृष्टीनं मी तेवढी तंत्रज्ञानामध्ये ह्या प्रगत नाही, परंतु थोडाफार वाचन माझं आहे, मध्ययुगाचा थोडाफार अभ्यास आहे, भारतीय जे धर्म आहे या धर्मांच्याबद्दल थोडंफार वाचन आहे आणि त्याच्या आधारे काही ज्याला आपण असं म्हणूया की काही तेजस्वी असे कण वेचण्याचा माझा प्रयत्न आहे. हा प्रयत्न गेली तेहतीस पस्तीस वर्ष मी करते आहे. मराठीची प्राध्यापक म्हणून, शिक्षक म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांवर माझ्या परीने काही संस्कार केलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचा आग्रह या सगळ्या आजच्या चॅनलच्या पाठीमागे आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जे काही आपल्याजवळ आहे ते आपण दिलं पाहिजे. ज्ञान देण्याने वाढत असतं याच्यावर विश्वास असणारे मी शिक्षक आहे आणि म्हणून मला खात्री आहे की तुमच्या कमेंटच्या रूपाने माझ्या ज्ञानामध्ये भर घालणारं असं नक्कीच काहीतरी मिळणार आहे. माझं बोलणं, आपला हा जो संवाद आहे तो संवाद अधिकाधिक त्याला आधार असेल हे मी बघणार आहे. आधाराशिवाय मी काहीच बोलणार नाही आणि जेव्हा आवश्यक वाटेल, गरज वाटेल त्या त्या वेळेला मी त्या त्या पुस्तकांची नावं आपल्यासमोर सा टाकेल, ती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. भारतीय संत आणि सामाजिक समरसता नावाचे दोन वर्षांपूर्वी जेव्हा माझं एक साधारणतः पाचशे सव्वा पाचशे पानांचं पुस्तक आलं की ज्याच्यामध्ये केरळपासून काश्मीरपर्यंत आणि आसामपर्यंतच्या संत परंपरेचा मी धांडोळा घेतला, तेव्हा मला असं वाटलं की अरे पुस्तक तर लोकं वाचतायत, खूप छान प्रतिसाद आहे, त्याची दुसरी आवृत्ती आता निघतीये, याचा खूप छान प्रतिसाद मला आहे. परंतु असं वाटलं की ज्यांना वाचणं शक्य नाही आहे त्यांच्याशी आपण संवादाच्या माध्यमातून या विविध प्रांतातले संत ज्या तऱ्हेनं अन्यायाविरुद्ध उभे राहिले, ज्या तऱ्हेनं त्यांनी आपलं आत्मसामर्थ्य जागवलं, ते आत्मसामर्थ्य हे तुमच्यापर्यंत आणून द्यावं. आणि तसं जर दिलं तर मला असं वाटतं की एक आपण खूप चांगल्या गोष्टींनी या सुसंवादाला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांनाच विनंती आहे की स्नेह संवादु या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करताल, ते नक्कीच बघताल आणि तुमच्या सूचना माझ्यापर्यंत पोहोचवता. धन्यवाद.